नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महिला आणि बाल विकास विभाग दोन हजार पंचवीस याचा जो निकाल आहे तो लागलेला आहे. आता बघा, याची पुढील प्रक्रिया काय होणार आहे, कागदपत्र पडताळणीसाठी कधीपर्यंत बोलवण्यात येणार आहे, अशी काही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासोबतच बघा किती विद्यार्थी जे आहे ते निवड झालेली आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की महिला व बाल विकास आयुक्तालय याच्याकडून एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते आलेलं आहे. आता बघा, यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला गट क आणि गट ड या संवर्गातील जे एकूण जे पदे आहे तुम्हाला यामध्ये देण्यात आलेले आहे आणि याची जी ऑनलाईन परीक्षा आहे ते दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन व आणि सतरा दोन दोन हजार पंचवीस या कालावधीत जे आहे ते घेण्यात आलेली होती. आणखी बघा, काही जे उर्वरित जे पदाचे जे निकाल आहे ते जे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, स्वयंपाकी या पदांच्या ऑनलाईन प-, लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी, तसेच संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, वरिष्ठ काळजी वाहक गट ड या पदांची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी उक्त नमूद संकेतस्थळावर दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की बघा मी मागील काही अपडेटमध्ये सांगितलेलं होतं. आणि पंधरा सातला जर बघितलं तर ही जी पदे तुम्हाला दिसून येत आहे त्याचे निकाल जो आहे लावण्यात आलेला होता. आता जर बघितलं की उर्वरित पदे कोणकोणती आहेत तर बघा तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे की उर्वरित जे आहेत परिवीक्षिका अधिकारी, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ, कनिष्ठ काळजी वाहक या संवर्गाची तात्पुरती निवड यादी उक्त नमूद संकेतस्थळावर जे की बघा सात आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीवर आक्षेप असल्यास संबंधित उमेदवारांनी ते या प्रसिद्धीपत्रकाच्या दिनांकांपासून सात दिवसात आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय, बघा ज्या कोणा विद्यार्थ्यांना यामध्ये आक्षेप नोंदवायचा असेल तर जे दिलेली दा-, दिनांक आहे म्हणजे की सात आठ, त्यानंतर बघा सात दिवस म्हणजे की चौदा तारखेपर्यंत तुम्ही जर तुमचा आक्षेप नोंदवू शकता. तर बघा तुम्हाला आक्षेप नोंदवायचा असेल तर तुम्हाला या ॲड्रेसवरती म्हणजे की महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे अठ्ठावीस राणीचा बाग या ठिकाणी जाऊन तुम्हाला कागदोपत्री म्हणजे की आवश्यक कागदपत्रासह सादर करावे लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि मुदतीनंतर प्राप्त झालेले आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत, म्हणजेच की बघा चौदा तारखेनंतर जर तुम्ही आक्षेप टाकायला गेले तर ते लक्षात घेतल्या जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली बघा संबंधित उमेदवार, अ, लेखी किंवा व्यावसायिक परीक्षेस पात्र झाले किंवा तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश झाला याचा अर्थ संबंधित उमेदवार त्या पदावर नियुक्तीस पात्र झाला असे गृहीत धरण्यात येणार नाही. बघा जर उमेदवार लेखी किंवा व्यावसायिक प-, परीक्षेत जर पात्र झाले तर ते पदावर नियुक्तीस पात्र झाले असे समजून चालू नका, कारण की बघा तात्पुरत्या निवड व प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झालेल्या उमेदवारांच्या जाहिरातीमध्ये नमूद व अटी व शर्तीनुसार मूळ कागदपत्रांची पडताळणी, समांतर आरक्षणाची पडताळणी झाल्यानंतरच संबंधित उमेदवारांच्या नियुक्तीबाबत अंतिम निर्णय घेण्यात येईल यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा कागदपत्र पडताळणी, समांतर आरक्षणाची पडताळणी झाल्यानंतर जे तुमचं जे नियुक्तीपत्र तुम्हाला देण्यात येणार आहे. आणखी जर बघितलं तर बघा खाली काय सांगण्यात आलेलं आहे की तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सर्व उमेदवारांची कागदपत्र पडताळणी पुणे येथे आयोजित करण्यात येणार आहे. बघा, जे कागदपत्र पडताळणी होणार आहे ते पुणे येथे आयोजित करण्यात येणार आहे. त्याबाबतचे सविस्तर वेळापत्रक व सूचना यथावकाश उक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बघा, याबद्दलचे जे वेळापत्रक आहे ते आपल्याला जे वेबसाईट आहे त्यावरती देण्यात येणार आहे आणि मी तुम्हाला जसे की वेळापत्रक जाहीर होणार आहे तसे मी तुम्हाला एक अपडेट देणार आहे आणि माझ्या Telegram वरती पण शेअर करणार आहे. तुम्ही जर का माझ्या Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल तर बघा, त्यावरती मी सर्वात पहिले अपडेट देत असतो, म्हणून त्यावरती तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून या भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळू शकेल. कागदपत्र पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी जाहिरातीमधील अटी व शर्तींच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्जात नमूद केलेली माहिती व अपलोड केलेले कागदपत्र याबाबतची सविस्तर पडताळणी करण्यात येणार आहे. याबाबत संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता जर बघितलं तर बघा, दिनांक सात आठ दोन हजार पंचवीसला हे जे प्रसिद्धी पत्रक आहे ते आलेले आहे. आता बघा, जर खाली जर आपण आलो तर तुम्हाला खाली ज्या निकालाबद्दल संपूर्ण माहिती दिसून येणार आहे. आता आपण तो संपूर्ण बघून घेऊया. तर बघा, तुम्हाला इथं सर्वात आधी पोस्ट नेम दाखवण्यात आलेला आहे प्रोबेशन ऑफिसर ग्रुप सी आणि बघा तुम्हाला application sequence number, roll number, candidate full name, gender, date of birth संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता हे जे तुम्हाला मार्क दिसत आहे ते आफ्टर नॉर्मलायझेशनचे मार्क्स तुम्हाला इथे दाखवण्यात आलेले आहे. आता जर बघितलं तर बघा, तुम्हाला इथं जे ओबीसी म्हणजे की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे किती लावण्यात आलेला आहे, तर बघा तुम्हाला इथे दिसून येणार आहे एकशे त्र्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर, जो की बघा हायेस्ट लागलेला आहे, म्हणजे की तो टॉपर आहे यामध्ये. आता जर बघितलं खाली तर तुम्हाला इथे दिसून येणार आहे संपूर्ण कॅटेगरी वाईज कट ऑफ इथे दाखवण्यात आलेला आहे. आता जर पूर्ण कॅटेगरी वाईज जर कट ऑफ बघितला आपण तर बघा तुम्हाला इथे संपूर्ण दिसून येणार आहे की N T B, N T D, S B C, S E B C म्हणजेच की ओबीसी. त्याच खाली बघा तुम्हाला इथं खाली जे आहे एस सी एस टी कॅटेगरीचा पण कट ऑफ तुम्हाला इथे दिसून येणार आहे, जो की बघा एस सी कॅटेगरीचा जर बघितला आपण तर एकशे एकोणनव्वद पॉईंट अठ्ठेचाळीस, एस टी कॅटेगरीचा जर बघितला फिमेल आणि मेलसाठी तर एकशे एकोणऐंशी पॉईंट चाळीस एवढा तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्यासोबत बघा हे जे आहे तुम्हाला प्रोबेशन ऑफिसर या पदाचा कट ऑफ दिसून येणार आहे. आता त्यानंतरचा जर बघितला आपण तर बघा तुम्हाला सिनियर क्लर्क या पदाचा जर कट ऑफ बघितला आपण तर बघा ओपनमध्ये जो कट ऑफ आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे की एकशे एक्क्याऐंशी पॉईंट छत्तीस एवढा तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. एस सीमध्ये जर बघितलं तर बघा एस सीसाठी बघा एकशे एकाहत्तर पॉईंट त्र्याऐंशी आणि एस टी कॅटेगरीमध्ये बघा एकशे त्र्याहत्तर एवढा तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्याच खाली बघा व्ही जे एन टी सर्व कॅटेगरीचा जो आहे तुम्हाला कट ऑफ यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. आणि कोणकोणते उमेदवार सिलेक्टेड झालेले आहे त्यांनी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बघा पुढची प्रक्रिया काय असणार आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की कागदपत्र कोणकोणते लागणार आहे आणि कागदपत्र जे आहे ते महत्त्वाचे कोणते असणार आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला समोरील व्हिडिओमध्ये देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जर मी सांगत राहिलो तर बघा व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, म्हणून मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपडेट देणार आहे. त्यासाठी तुम्ही मला कोणकोणते विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता बघा ओबीसी साठी जर बघितलं सिलेक्शन लिस्ट कट ऑफ बघा तुम्हाला एकशे एकोणऐंशी पॉईंट झिरो पाच एवढा कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर जर पद बघितलं आपण तर बघा प्रोटेक्शन ऑफिसर ज्युनियर याचा जर कट ऑफ बघितला ओपनसाठी तर बघा एकशे एकोणनव्वद एकशे चौऱ्याऐंशी या याच्यामध्ये जर बघितलं तर कट ऑफ लागण्यात आलेला आहे. त्याच खाली बघा एस सी साठी जर बघितलं तर एस सी मध्ये बघा एकशे ऐंशी दाखवण्यात आलेला आहे आणि एस टीचा लागण्यात आलेला आहे की एकशे सहासष्ट पॉईंट अडोतीस, जो की बघा फिमेल आणि मेल दोन्ही कॅटेगरीमध्ये दिसून येणार आहे.
त्यानंतर बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. ही जी पी डी एफ आहे टोटल दहा पेजेसची दाखवण्यात आलेली आहे. आता बघा, संपूर्ण जे आहे या निकालाबद्दलची अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी मिळत राहील, म्हणून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बघा, हे जे सर्वात शेवटचं पद आहे ज्युनियर केअरटेकर, याचा जर कट ऑफ बघितला आपण तर बघा इथं तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे एकशे ब्याऐंशी आणि त्याच खाली जर बघितलं तर मेलचा जर बघितलं एकशे शहात्तर, एस सी कॅटेगरीसाठी, एस टीसाठी जर बघितलं तर एकशे साठ एवढा तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. संपूर्ण कॅटेगरी वाईज कट ऑफ इथे दाखवण्यात आलेला आहे, तुम्ही सविस्तर बघून घेसाल. ही जी पी डी एफ आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर जो आहे कट ऑफ बघून घेसाल आणि कोणकोणते उमेदवार सिलेक्ट झालेले आहे ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जे कोणी उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये लावण्यात आलेले आहे त्यांना पण कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून त्यांनी पण आपले कागदपत्र जे काही डॉक्युमेंट आहे ते रेडी ठेवून ठेवा, कारण की बघा जे काही नोटिफिकेशनमध्ये डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे ते संपूर्ण तुमच्याकडे ओरिजिनल असणे आवश्यक आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की कोणकोणते डॉक्युमेंट जे तुम्हाला लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.